नमस्कार, Food Stories with Jyoti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आज मी तुमच्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांची फेवरेट म्हणजे पावभाजीची रेसिपी घेऊन आलेले आहे. या पावभाजीचा नुसता रंगच नाही तर चवही हॉटेलसारखीच लागणार आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, कारण काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या घरामध्ये अशा पद्धतीने केलेली पावभाजी सर्वांना खूप आवडते आणि मला खात्री आहे की तुम्हा तुम्हालाही सर्वांनाही ती खूप आवडेल. आणि म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पावभाजी बनवायला घेऊया. पहिली स्टेप आपण बघणार आहोत, ज्याच्यामुळे भाज्यांचे प्रमाण आणि त्याला लागणारे साहित्य याचे प्रमाण मी सांगणार आहे. यासाठी मी घेतलेले आहे चार ते पाच मीडियम साईजचे बटाटे, सालं काढून त्याचे असे चौकोनी तुकडे केलेले आहे. त्यानंतर तीन मोठे कांदे बारीक चिरून, दोन ढोबळी मिरची आणि चार मीडियम साईजचे टमॅटो बारीक चिरून, तसंच फ्लॉवर एक कप, एक कप गाजर, एक मोठी वाटी मटार, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा कप बीट बारीक चिरलेले, दोन मिरच्या आणि एक मोठ्या लिंबाचा रस. या झाल्या भाज्या. आता आपण मसाले बघून घेणार आहोत. यासाठी मी वापरले आहे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला तीन ते चार चमचे, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे आल्या लसणाची पेस्ट, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, दोन चमचे कसुरी मेथी, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे धण्याची पूड, दीड वाटी तेल, अर्धा ते पाऊण अमूल बटरचं पॅकेट लागेल. आता गॅसवर जाड बुडाचा कुकर ठेवावा. कुकरमध्ये अर्धा वाटी तेल घालून ते तापू द्या. तेल तापले की त्याच्यामध्ये प्रथम जिरे घाला. जिरे चांगले तडतडले की त्यात घाला हळद, मिरचीचे तुकडे आणि पावभाजीचा दोन चमचे मसाला. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवा, म्हणजे पावभाजीचा मसाला त्यामध्ये करपणार नाही. असा तेलामध्ये पावभाजीचा मसाला टाकल्यामुळे मसाल्याचा फ्लेवर असे खुलून येतात आणि चव खूप छान लागते.
दोन मिनटं मसाला असा परतून झाला की त्यामध्ये घाला टमॅटो, धण्याची पूड आणि एक ते दीड चमचा मीठ. टमॅटो आणि धण्याची पूड घातल्यावर त्याला तीन ते चार मिनटं छान परतून घ्या, ज्यामुळे टमॅटो कच्चे राहणार नाहीत. धण्याची पूड अशी तेलात घातल्यामुळं त्याचा वास असा खमंग येतो आणि चवही छान लागते. आता एक एक करून सर्व भाज्या यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. बटाटे, गाजर, मटार, फ्लॉवर आणि बीट. बीटामुळे या पावभाजीला खूप छान रंग येतो. तुम्ही जर नीट बघितलं असेल तर इथं सर्व आपण हेल्दी भाज्याच वापरलेल्या आहेत, म्हणजे पावभाजी चवीलाही छान लागणार आहे आणि हेल्दी पण असणार आहे. आता भाज्या सगळीकडून एकसारखे असे परतून घ्या. परतल्यामुळे पावभाजीचा मसाला सगळीकडे लागला जाईल आणि भाज्या एकसारख्या शिजतील. आता यात आपण घालूया एक चमचा हळद. हळद घालून झाली की परत एक ते दोन मिनटं असं परतून घेऊया. आणि आता वेळ झाली आहे त्यामध्ये गरम पाणी घालण्याची. भाज्या बुडतील एवढे गरम पाणी आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि झाकण बंद करून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकर गार होते तोपर्यंत आपण तिसऱ्या स्टेपला सुरुवात करूयात. एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये तीन मोठे चमचे बटर आणि अर्धा वाटी तेल थोडं तापले की त्यामध्ये घाला कांदा. गॅसची फ्लेम लो ते मीडियम ठेवावी. आता त्यामध्ये घाला ढोबळी मिरची. ढोबळी मिरची घातल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी वाढवा आणि छान अशी परतून घ्या. ढोबळी मिरची एकसारखी दोन मिनटं परतून झाल्यावर त्यात अर्धा कप कोथिंबीर घाला. आता घाला दोन चमचे आल्या लसणाची पेस्ट. आलं लसूण टाकल्यानंतर एकसारखे दोन मिनटं परतून घेऊया, ज्याच्यामुळे आलं लसूण कच्चं राहणार नाही आणि छान परतून होईल. आता घालूया त्याच्यामध्ये राहिलेले दोन चमचे लाल तिखट आणि उरलेला पावभाजीचा मसाला. पावभाजीचा मसाला घातल्यानंतर छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचे आहे. आणि आता महत्त्वाची स्टेप, आपण जे शिजून घेतलेल्या भाज्या आहेत त्याच्यामधल्या फक्त भाज्या काढून घेणार आहोत आणि जे राहिलेले पाणी आहे ते आपण नंतर वापरणार आहोत. भाज्या एकसारख्या अशा मिक्स करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर मॅशरने त्याला बारीक करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही हँड मिक्सीचा वापर करू शकता, ज्याच्यामुळे आपला वेळही वाचतो आणि भाज्याही चांगल्या बारीक होतात. आता आपण हे बारीक झालेल्या मिश्रणामध्ये एक लिंबाचा रस घालणार आहोत.
लिंबू घातल्यामुळे पावभाजीला छान असा आंबटपणा येतो आणि खूप टेस्टी लागते. एकसारखी अशी हलवून घातल्यानंतर आता वेळ झाली आहे जे आपण बाजूला पाणी ठेवले होते ना भाज्यांचे, ते घालायचे. भाज्यांचं पाणी घालून झाल्यानंतर पावभाजी एकसारखी अशी हलवून घ्यायची आहे आणि त्याला छान अशी उकळी येऊ द्या. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची आहे कसुरी मेथी, ज्याच्यामुळे पावभाजी चव खूपच छान लागते. आता तुम्ही बघत असाल की पावभाजी मी अशीच पातळ ठेवलेली आहे, पण पावभाजी नंतर आटते, ती जरा घट्ट होते, त्यामुळे तिला थोडीशी अशी पातळच ठेवावी. आणि सगळ्यात शेवटी दोन चमचे मोठे बटरचे घाला आणि कोथिंबीर. तयार आहे तुमची ही टेस्टी पावभाजी. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर आणखी कोणती रेसिपी शिकायची असेल तर त्याच्यासाठी मला कमेंट करून जरूर कळवा. अशाच टेस्टी व यमी डिशेस मी घेऊन येत असते, यासाठी मला फॉलो करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुमच्या लाडक्या लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.